नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. पुण्यश्लोक रे. प्रसिद्ध बंगसाहित्यिक अन्नदाशंकर रे यांचे चिरंजीव डॉक्टर पुण्यश्लोक रे हे तत्त्वज्ञ आणि भाषाशास्त्रज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत. एखाद्या विषयाचा उहापोह करताना किंवा वादविवादामध्ये एखाद्या मुद्द्याचं प्रतिपादन करताना ते अतिशय सडेतोड बोलतात. ते घमेंडखोर आहेत असा काही जणांचा आरोप आहे. पण आता ही आठवण पहा. आमच्या दिल्लीच्या कचेरीमध्ये त्यांनी एकदा विज्ञानशास्त्राच्या स्वरूपासंबंधी व्याख्यान दिलं. त्यानंतर बोलताना मी म्हटलं, या विषयामध्ये इतकं नवं अपूर्व असं प्रतिपादन मी पूर्वी ऐकलं नव्हतं. त्यावर ते तत्काळ म्हणाले, हे प्रतिपादन माझं नव्हे, मायकेल पोलान्नी यांचं आहे. यावर असं म्हणता येईल की हा विनय नव्हे, प्रामाणिकपणा होय. पण घमेंड प्रामाणिकपणावर मात करताना अनेकदा दिसते. पुण्यश्लोक प्रथम तत्त्वज्ञ म्हणून प्रसिद्धीला आले. पुढे त्यांनी तत्त्वज्ञान सोडलं आणि भाषाशास्त्र स्वीकारलं. त्यातही अल्पावधीमध्ये ते पारंगत झाले. शिकागो विद्यापीठामध्ये ते भाषाशास्त्र शिकवत होते. मी एकदा त्यांना विचारलं, तुम्ही तत्त्वज्ञानाचा त्याग का केला? त्यांचं उत्तर मासलेवाईक होतं. ते म्हणाले, मी विचार केला, आपण कोणासाठी लिहिणार किंवा बोलणार? आपला श्रोता कोण? आजच्या तत्त्वज्ञांच्या मेळाव्यात खरे तत्त्वज्ञ मला फारसे दिसतच नाहीत. म्हणजे काय? मी विचारलं. तत्त्वज्ञ कोण याचं उदाहरण तुम्हाला हवं? कांट. कांट हा खरा आदर्श तत्त्वज्ञ. असं म्हणून त्यांनी मला कर्ल यास्परचा कांटवरचा निबंध वाचण्याची शिफारस केली. पुढे ते म्हणाले, आजच्या तत्त्वज्ञांच्या वातावरणात कसं वागायचं हे मला समजत नाही. डॉक्टर दयाकृष्णासारखे लोक स्वतःचं स्वत्व शाबूत राखून ते करू शकतात, मला जमत नाही. एकदा विटगेन्स्टाईनबद्दल त्यांचं मत मी विचारलं. ते म्हणाले, विटगेन्स्टाईनचं फिलॉसॉफिकल इन्व्हेस्टिगेशन्स तुम्ही काव्य म्हणून वाचा, तत्त्वज्ञान म्हणून नको. काव्य म्हणून ते फार आकर्षक वाटेल. डॉक्टर दया कृष्ण.
एकोणीसशे चोवीस सालचा जन्म आणि दोन हजार सात साली मृत्यू. तत्त्वज्ञानाचे अभ्यासक आणि राजस्थान विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर दया कृष्ण यांनी भारतीय आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानाच्या तुलनात्मक अभ्यासामधून तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात नव्या दिशा शोधल्या. असं म्हणतात की त्यांच्या बुद्धिमत्तेची चुणूक त्यांच्या पीएच डी प्रबंधापासूनच पाहायला मिळाली होती. डॉक्टर दया कृष्ण हे Journal of Indian Council of Philosophical रिसर्चचे संपादकसुद्धा होते. निवृत्तीनंतर सुद्धा तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात कार्यरत राहिलेल्या दया कृष्ण यांच्याकडे मार्गदर्शन घेण्यासाठी देशविदेशामधून अभ्यासक, विद्यार्थी आणि संशोधक नियमितपणे यायचे. डॉक्टर दया कृष्ण यांची एक आठवण सांगतो. एकदा मी आणि कमल, माझी पत्नी, दिल्लीच्या एम्बसी उपहारगृहामध्ये चहा प्यायला गेलो. तिथे दया आणि एक पाश्चात्य स्त्री कॉफी पीत बसली होती. दयांनी आमची आणि तिची ओळख करून दिली. ती स्त्री म्हणजे सागर विद्यापीठामध्ये इंग्रजी शिकवणाऱ्या सौ वर्मा. आम्ही त्यांना आमच्याकडे चहा प्यायला बोलावलं. त्याच दिवशी दुपारी ते दोघं आमच्याकडे आले आणि आमच्या गप्पा अशा रंगल्या अशा रंगल्या की चार तास केव्हा निघून गेले ते समजलंच नाही. रात्रीचे आठ वाजल्याची झटक्यानं जाणीव झाली आणि ते दोघे उठले. ते गेल्यावर मी कमलला म्हटलं, हा जोडा किती छान शोभतो, पण या बाईचं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि दया म्हणजे काय अवलिया, तो लग्नच करणार नाही. त्यानंतर ती गोष्ट मी विसरून गेलो. एक दिवस एका गृहस्थानं बातमी आणली, दयांनी लग्न केलं. आमचा विश्वासच बसेना, दया आणि लग्न. पण पुढे कळलं की हो, दयांचं लग्न खरोखरच झालं आणि ते याच पूर्वाश्रमीच्या सौ वर्मांशी. आता त्या फ्रान्सिस दया. इतकं लोभस व्यक्तित्व त्यांचं. आणि दया, माझे एकेकाळचे सहकारी श्री शंकर शेट्टी म्हणत, दयाचे डोळे पाहिलेत? They are the eyes of a saint. ते डोळे एखाद्या संताचे वाटतात. दयाची आणि माझी ओळख कशी झाली तो एक इतिहासच आहे. इटलीमध्ये एकोणीसशे पंचावन्नमध्ये मिलान इथं the future of freedom या विषयावर आमच्या संस्थेतर्फे जागतिक विद्वानांची एक परिषद झाली.
या परिषदेसाठी डॉक्टर दयाकृष्णांना पाठवून द्या, अशी तार आमच्या मुख्य कचेरीमधून आली. मी तेव्हा दिल्लीत नवा होतो. दयाकृष्णांचं नावही ऐकलं नव्हतं. चौकशीसाठी माझ्या परिचयाच्या एका गृहस्थाकडे गेलो. ते म्हणाले, दयाकृष्ण ना, मला माहिती आहे, तो नाही परिषदेला जाणार. त्याला असल्या गोष्टींची काय पर्वा. तुम्ही त्याला पहा, लगेच खात्री पटेल. कुडता, पायजमा आणि अस्ताव्यस्त दाढी. जो स्वतःच्या पोशाखाची, दाढीची काळजी घेत नाही तो या असल्या परिषदेला काय जाणार? पण मला त्यांचा पत्ता तर सांगा. पत्ता? पत्ता नाही माहीत मला. तो कुठेतरी भटकत असतो, त्याचा कसला पत्ता? मला दयाकृष्णांचा पत्ता मिळू शकला नाही आणि दया त्या परिषदेला गेले नाहीत. त्या परिषदेहून परत आल्यानंतर कामकाजाची माहिती देण्यासाठी मी एक सभा बोलावली. सभेच्या दिवशी चार वाजल्यापासूनच पाऊस कोसळायला सुरुवात झाली, पण सभा साफ वाहून गेली नाही. सात आठ लोक आले होते. मी परिषदेबद्दल बोलत होतो. इतक्यात दिवाणखान्यात एक लेंगा कुडता घातलेली, दाढी वाढलेली, पावसात चिंब भिजलेली व्यक्ती शिरली. हेच ते दयाकृष्ण असतील का? सभेनंतर एकानी हे दयाकृष्ण म्हणून त्यांची ओळख करून दिली. त्यांचा पत्ता काढण्याचा, याच परिषदेचं निमंत्रण त्यांना देण्याचा मी कसा प्रयत्न केला आणि अमक्या अमक्या गृहस्थांनी पत्ता माहीत नाही म्हणून कसं सांगितलं, ती हकीकत त्यांना मी सांगितली. पण त्यांना माझा पत्ता माहिती आहे. त्यांच्या पत्रात मी नेहमी लिहित असतो, एवढंच ते म्हणाले. पण त्यात राग नव्हता, आवेग नव्हता, एक उत्कृष्ट संधी अकारण हुकल्याची हळहळही नव्हती. त्या दिवसापासून ते माझे मित्र झाले. एक अत्यंत अमोलिक मैत्री. माझा मुलगा गेला त्या आठवड्यात त्यांचं पत्र आलं, Death gives a tragic view of life. या वाक्यात तत्वज्ञाची तटस्थता नव्हती. त्याच आठवड्यात त्यांचे वडील गेले होते. त्या पत्राची सुरुवातच होती, It seems death is on a rampage. मी मनाशी म्हटलं, Certain deaths are so horrible, they don't give you any view of life, they obliterate all views. तत्वज्ञ दयांना हे मान्य होणार नाही. त्यानंतर माझ्या असं ध्यानात आलं आहे की माझ्या काही प्रतिक्रिया त्यांना कळतच नाहीत. ते एकदा म्हणाले, जयपूरला ये की, जयपूर शहर पाहण्यासारखं आहे. मी म्हटलं, मला शहर वगैरे काही पाहायचं नाही, मी जयपूर पाहायला येणार नाही, तुम्हाला भेटायला येणार.
माझ्या म्हणण्याचा अर्थ त्यांना कळला का? मला अद्याप समजलेलं नाही, समजणारही नाही. दया नुसते तत्वज्ञ नाहीत, ते थोडेसे स्थितप्रज्ञही आहेत.